उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या वेळेस मुख्यमंत्रीपद भूषवलं, त्यावेळेस आता महाराष्ट्रामध्ये जी कामं करून दाखवली त्याच पद्धतीनं खास करून सातारा जिल्ह्यावरती त्यांचं प्रेम जास्त आहे आणि ते जनतेच्या विकासातून, जनतेच्या कामातून त्यांनी करून दाखवलं. त्याच पद्धतीनं शंभूराजे देसाई साहेबांवरती मोठी जबाबदारी पालकत्वाचं या सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेस पण होती, यावेळेस पण होती, यावेळेस पण दिली. आणि त्यांनी जे गेल्या वेळेस जे काम करून दाखवलं, जो निधी उपलब्ध करून झाला, जो विकास करून दाखवला, एवढा विकास आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही सातारा जिल्ह्यामध्ये एवढा निधी कधी प्राप्त झालेला कधी दिसला नाही. त्याचं प्रतीक म्हणून आज एवढा जनतेमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे, युवकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. युवकांना सुद्धा शंभूराज देसाई साहेब हे चांगल्या पद्धतीने पाठबळ देतात सगळ्या पद्धतीने, त्यामुळे युवक सुद्धा आज एकवटला आला आहे. आम्ही आज युवा सेनेच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून जवळजवळ 50 फुटांचा हार घेऊन इथं त्यांचं स्वागत करणार आहोत. तिथून नाक्यावरती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना हार घालून तिथनं पुढे सातारी कंदी पेढे मधून त्यांची पेढे तुला करून ते पेढे सर्वसामान्य जनतेमध्ये तोंड गोड करण्यास आम्ही वाटणार आहोत. असा युवसेनेच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम करणार आहोत.
आज सातारा जिल्ह्याचे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांचे सर्व माझे सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते, पाटण विधानसभा मतदारसंघातून आणि सातारा जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, आमचे सगळ्यांचे सहकारी आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय शरदजी कणसे. हे जरा थांबणार हे बाळा, नंतर वाट नाही हे बाळा, एक 2 मिनिटं थांब, 2च मिनिटं. आणि आपण जमलेले सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनीनो, या सातारा जिल्ह्याचा दुसऱ्यांदा पालकमंत्री होण्याचा बहुमान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा या तिघांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारमध्ये मला मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या जिल्ह्याचं नेतृत्व स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केलं, स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी केलं, स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी केलं, स्वर्गीय विलासराव पाटील काकांनी केलं, त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दुसऱ्यांदा मिळणं हे निश्चितपणानं एक भाग्याची गोष्ट आहे.
महायुतीमधल्या आमच्या सगळ्या सहकारी मित्रपक्षांना, जिल्ह्यामधल्या मंत्रिमंडळामधल्या माझ्या सगळ्या सहकारी माननीय मंत्री महोदयांना आणि जिल्ह्यामधल्या महायुतीच्या माझ्या सगळ्या आमदार महोदयांना बरोबर घेऊन शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा समन्वय राखून हा सातारा जिल्हा निश्चितपणे विकास कामांच्या बाबतीत हा आघाडीवर ठेवण्याचं काम जिल्ह्यामध्ये आम्ही सगळेजण करू. प्रशासन म्हणून जसा पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे, तसा शिवसेनेचे प्रमुख आणि आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा एक शिलेदार म्हणून शिवसेना वाढवण्याची जबाबदारी सुद्धा या जिल्ह्यामध्ये माझ्यावरती आहे. आणि म्हणून शिवसेनेची ताकद येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आपण सगळेजण निश्चितपणे वाढवू. सातारा जिल्ह्याचा रुतबा, सातारा जिल्ह्याचा मान सन्मान, सातारा जिल्ह्याचा एक मोठेपणा जो राज्यामध्ये आहे तो आम्ही सगळे आमदार जिल्ह्यातले, माझे सगळे सहकारी पदाधिकारी आम्ही हातात हात घालून काम करू आणि सातारा जिल्ह्याचा मान सन्मान राज्यामध्ये वाढेल असाच माझा प्रयत्न राहील. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणानं सांगतो. माझ्या विधानसभा मतदारसंघातले खूप दूरनं कार्यकर्ते आज पालकमंत्री म्हणून साहेब सातारा जिल्ह्यात येत आहेत, दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्यानंतर, म्हणून उत्साहामध्ये या ठिकाणी तुम्ही सगळेजण आला. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. उद्या मी दिवसभर आपल्या मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळं असं काही नाही की आता साहेब आले की उद्या पुन्हा येणार नाहीत. उद्या मी येतोय. उद्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाटण उपजिल्हा रुग्णालय आपण शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना केलं, त्याला स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचं नाव दिलं, त्या नामफलकाचं अनावरण उद्या होणार आहे. परत पंचायत समिती पाटणची जी आपली इमारत आहे त्याला मागच आपण लोकनेते बाळासाहेब देसाई भवन नाव दिलं होतं, पण मागं पंचायत समिती काही लोकांच्याकडे असल्यामुळे त्यांनी ते नामफलक नवीन केला नाही, त्या नामफलकाचं अनावरण आहे. आणि नव्यानं जे ITI आपल्याला पाटणला शासकीय मुलींचा ITI मिळालेला आहे, त्या ITIला कैलासवासी सौ वत्सला देवी देसाई शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं 3 नामफलकांचं अनावरण सुद्धा उद्या आपल्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे उद्या मी तिथं आहे, उद्या सगळेजणांना आपल्याला भेटू. जसं शांततेनं तुम्ही सगळेजण आला तसं शांततेनं आपापल्या गावी आपण रवाना व्हावं अशी विनंती करतो. सातारा जिल्हावासियांचं प्रेम हे माझ्यावर कायम राहिलेलं आहे, त्यामुळे असंच जिल्हावासियांचं प्रेम माझ्यावर राहावं. आमचे युवा सेनेतले सहकारी रणजित भोसले, संभाजी पाटील या सगळ्या माझ्या तरुण सहकार्याने महिला आघाडीच्या सुलोचना पवार, शारदाताई जाधव, प्रदीप माने, विकास अण्णा, कणसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम केलेले रणजित तात्या, सगळे जे आमचे सहकारी आहेत या चंद्रकांत जाधव, या सगळ्यांनी ह्या यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. ट्रॅफिक बंद झालेलं आहे, जास्त वेळ बंद झालं तर उद्या पेपरमध्ये चौकटील लगेच की पालकमंत्र्यांनी वाहतुकीचे नियम मोडले. त्यामुळं आता जिथं जिथं आपली वाहनं असतील तिथे तिथं आपल्या वाहनातनं आपण आलेल्या गावी रवाना व्हावं. आपलं प्रेम, आशीर्वाद असेच कायम राहावे. पुन्हा एकदा युवा सेनेने केलेल्या पेढेतोलाबद्दल सातारा जिल्हा युवा सेनेचे प्रमुख आमचे रणजित भोसले, आमचे परत या ठिकाणी संभाजी पाटील, या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.